ताजा.
करून शिंगार सारा स्वयंपाक केला साधा.
करून शिंगार सारा स्वयंपाक केला ताजा.
करून शिंगार सारा स्वयंपाक केला साधा.
उघड गंबे दरवाजा, नैवेद्य आलाय माझा.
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 पहिला नैवेद्य पुरण पोळीचा.
पहिला नैवेद्य पुरण पोळीचा.
मान तुला देते आई हिरव्या साडीचा.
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 करून शिंगार सारा स्वयंपाक केला ताजा.
करून शिंगार सारा स्वयंपाक केला साधा.
उघड गंबे दरवाजा, नैवेद्य आलाय माझा.
उघड गंबे दरवाजा, नैवेद्य आलाय माझा.
दुसरा नैवेद्य भाजी भाकरीचा.
दुसरा नैवेद्य भाजी भाकरीचा.
मान तुला देते आई हिरव्या साडीचा.
मान तुला देते आई हिरव्या साडीचा.
मान तुला देते आई हिरव्या साडीचा.
मान तुला देते आई हिरव्या साडीचा.